SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. उजनी पाणलोट क्षेत्राच्या भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यानं कळमोडी, वडिवळे, खडकवासला ही धरणे पन्नास टक्केपेक्षा जास्त भरली असून पानशेत आणि कासारसाई चाळीस टक्केपेक्षा जास्त भरली आहेत. उजनीकडे येणाऱ्या बंडगार्डन आणि दौंड विसर्गामध्ये वाढ झाली असून सोमवारी सकाळी आठ वाजता बंडगार्डन येथून तेरा हजार आठशे तीस क्युसेस तर दौंड येथून बारा हजार पाचशे चोवीस क्युसेक विसर्ग उजनी धरणामध्ये सुरू आहे. दौंड येथील विसर्गामध्ये वाढ झाल्याने उजनी पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होण्यास सुरुवात होणार आहे. सोमवार पंधरा रोजी सकाळी आठ वाजता उजनी धरणाची पातळी वजा तेहतीस पूर्णांक बावन्न टक्के एवढी झाली आहे. गेल्या दोन दिवसांपासून भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस पडत असल्यानं उजनीवरील एकोणीस धरणांचा पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. एकोणीस पैकी तीन धरणांचा पाणीसाठा पन्नास टक्केपेक्षा जास्त झाला आहे. कळमोडी शहात्तर पूर्णांक एकोणसाठ, वडिवळे बहात्तर पूर्णांक बहात्तर, खडकवासला चौसष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के भरला आहे, तर पानशेत चव्वेचाळीस टक्के, कासारसाई एक्केचाळीस पूर्णांक एकोणसाठ टक्के पाणीसाठा झालाय. नीरा खोऱ्यातील गुंजवणी पन्नास टक्के भरण्याच्या मार्गावर असून या धरणाची टक्केवारी बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी टक्के झाली आहे. भीमा खोऱ्यातील वडिवळे धरण क्षेत्रामध्ये एकशे पाच मिलीमीटर, पवना एक्क्याऐंशी मिलीमीटर, मोशी त्रेसष्ट मिलीमीटर, टेमघर त्रेसष्ट मिलीमीटर, कासारसाई चाळीस मिलीमीटर, वरसगाव चौतीस मिलीमीटर आणि पानशेत पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर नीरा खोऱ्यातील गुंजवणी बत्तीस मिलीमीटर, नीरा देवघर अडोतीस मिलीमीटर अतिवृष्टी झाली आहे. यावर्षी प्रथमच बंडगार्डन येथून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाला असून यामुळे सायंकाळपर्यंत दौंड विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. सध्या उजनी धरणात पंचेचाळीस पूर्णांक सात टी एम सी पाणीसाठा झाला आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.